Hello my dear student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी काय ठेवलेलं आहे. मी एक आकृती बनवलेली आहे. या आकृतीमध्ये किती चौकोन आहेत?
3,
3. ओके, 1 2 3.
2, 3.
आता तुम्हाला या 3 चौकोनापासून काय बनवायचंय नीट लक्ष देऊन ऐका. बघा, तुम्हाला यापासून बनवायचे आहेत 6 चौकोन. किती?
6 चौकोन.
आणि त्याच्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे 2. किती चान्स?
2.
समजला गेम?
हो.
2 चान्स आणि किती बनवायचे चौकोन?
6.
Okay, then let's start the game from Saraswati. चला ये सरस्वती पुढे बेटा. आणि इथे बघ, तुला आता 2 चान्स आहेत हा Saraswati. Are you ready? Okay, start then. Okay, 1 and सगळं हलव आकृती. <laughs> परत ठेवली तिने. चला, 6 बनवायचेत आपल्याला, 6. ओके, 1, दुसरा चान्स आहे सरस्वतीचा हा. कुठे ठेवणार आहेस बेटा सरस्वती? ओके सरस्वती बेटा, झाले का 6 चौकोन तयार? नाही झाले. चला, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. 2 चान्स आहेत समर्थ तुझ्याकडे. Okay, first chance.
पुन्हा ती स्टिक ठेवली. झाले तुझे 2 चान्स. समर्थ, काय केलं तू बाळा?
काहीच नाही.
काहीच नाही केलं. पुन्हा उचलली, पुन्हा आहे तिथेच ठेवली. मग बनले का 6 चौकोन? नाही बनले ना. ठीक आहे, चला छान तू प्रयत्न तरी केला, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच तू ऑलरेडीच ठेवले आहे की नाही? <laughs> ठीक आहे, यानंतर आपण चान्स देऊया परीला. ये परी बेटा. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. 2 चान्स आहेत हा परी तुझ्याकडे आणि आपल्याला चौकोन बनवायचे 6. ओके, 1 2. आता परीने बघा काय बनवलेलं आहे. इकडे 1 2 2 चौकोन, पण इकडे काय बनलंय?
चौकोन. त्रिकोण.
त्रिकोण आहे हा. काय हा?
त्रिकोण.
त्रिकोण. पण आपल्याला किती हवेत चौकोन? 6.
6.
चल छान प्रयत्न केला बाळा तू. पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. 2 चान्स आहेत आर्यन तुझ्याकडे हा. Okay, first chance and second chance. Aryan बाळा किती बनले सांग तुझे चौकोन?
1
एकच चौकोन बनला. आपल्याला किती हवेत?
2 6.
2 का 6? 6 हवेत आपल्याला. ओके चला, आर्यननी एक बनवलेला आहे, काही हरकत नाही आर्यन. आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय की नाही, है की नाही? कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. बघूया कार्तिकीला जमतंय का. 2 चान्स आहेत कार्तिकी आणि आपल्याला 6 चौकोन बनवायचे आहेत. ओके, 1 अँड 2. कार्तिकी बेटा बनले 6? नाही बनले. चल काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. समृद्धी बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. 2 चान्स आहेत समृद्धी तुझ्याकडे आणि आपल्याला चौकोन बनवायचे आहेत 6. हां ओके, पहिला चान्स आहे समृद्धीचा. आणखीन एक chance, second chance. Okay Samruddhi बेटा बनले का ग 6 चौकोन?
नाही.
नाही बनले. चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आदित्य बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. 2 चान्स आहेत आदित्य तुझ्याकडे आणि आपल्याला चौकोन बनवायचे आहेत 6. ओके, पहिला चान्स आहे आदित्य तुझा. ओके, किती विचार करतोय आदित्य बघा, है ना आदित्य? दुसरी कोणती स्टिक हलवणार आहे? ओके चला, त्याने एक स्टिक उचललेली आहे, बघूया कुठे ठेवतोय तो आता.
ओके, चला आदित्य, बनले का बाळा सहा? इथे किती चौकोन झालेले दिसतात ते आपल्याला? एक आणि दोनच. ओके, छान प्रयत्न केला बाळा तू. पुन्हा आहे तसंच आपण ठेवूयात आणि इतरांना चान्स देऊयात. किरण बेटा, रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स इधर रखा है किरण ने, इतनी दूर. ओके, एंड सेकेंड चांस. क्या प्लस का साइन बनाया किरण? तो फिर कैसे बनेंगे सिक्स? सिक्स चौकोन किधर है फिर? देख, बघ ना, दोन इथे तिने बनवले, तिथे दोन बनले आहे की नाही? आणि इकडे प्लसचं साईन. सहा बनले का चौकोन? नाही बनले. चला, काही हरकत नाही. तिने थोडंसं डोकं वेगळं वापरलं, पण नाही झालं, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा, ready?
Yes teacher.
Okay, first chance आहे समर्थचा अँड सेकंड चान्स आहे समर्थ. समर्थ बाळा, बनले का सहा चौकोन? दाखव बरं कोणते.
1, 2, 3, 4, मोठा एक पाच, हा एक सहा.
व्हेरी गुड समर्थ. पण फक्त आहे ना, ही थोडीशी रेष आहे ना, ती साईडला आपण घेऊया. ही साईडला घेऊया आणि ही अशी मध्ये ठेवूया. ओके, आता परफेक्ट झालेले आहेत. Excellent work and congratulation Samarth, very good. मी पुन्हा एकदा दाखवते त्याने बनवलेले चौकोन. एक, दोन, तीन, चार, आहे की नाही? पाच आणि हा एक सहा. व्हेरी गुड. सहा चौकोन बनवून winner of the game is,
Samarth.
त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
Very good and well done Samarth. आता याच्यापेक्षा अजून वेगळं कोणाला उत्तर येते का आपण ते शोधणार आहोत. ओके समर्थ, छान, तू खूप छान सॉल्व्ह केले पझल. आता आपण इतरांना चान्स देऊया समर्थ. ठीक आहे. स्वानंदी बेटा, रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. Okay, first chance and second chance. Swanandi बाळा, कसे बनले का सहा चौकोन? दाखव.
टीचर, हे सिक्स आणि हे एक, हे चौकोन म्हणजे सिक्स चौकोन.
म्हणजे सहा चौकोन. Very good. बघा, स्वानंदीनी जरा वेगळा विचार केलेला आहे. इथे 6 नंबर तयार केलेला आहे आणि चौकोन तयार केलेला आहे. म्हणजे इथं झाले सहा चौकोन तयार. चालवून स्वानंदीनी सुद्धा हा गेम जिंकलेला आहे. Winner of the game is Babli. तिच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्यात.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया,
Congratulation Swanandi, very good. आणि समर्थ कुठे आहे बाळा? समर्थ पण. ह्या गेमचे आपल्याला दोन विनर मिळालेले आहेत, एक तर समर्थ आणि दुसरी म्हणजे स्वानंदी. हे बघा, त्यांनी अतिशय छान डोकं लावून हा गेम जिंकलेला आहे. आयुष्यामध्ये सुद्धा असंच असतं, आहे की नाही? एखाद्या संकट आलं तरी त्याच्या काय सोल्युशन्स भरपूर असतात, म्हणून आपण वेगवेगळे विचार करून अडचणींवर मात करायला पाहिजे. बघा आता, थकले जरी पंख तरी उडावं लागेल, थकले जरी पंख तरी उडावं लागेल, येत्या संकटास तुला भिडावं लागेल, जिंकल्यावर गर्दी तुझ्या सोबत असेल, पण संघर्षात एकटं तुला लढावं लागेल आणि लढावं लागेल. लढायचं पण आणि जिंकायचं पण. जोपर्यंत आपण जिंकत नाही तोपर्यंत प्रयत्न सोडायचे नाही. Very good and excellent work, well done. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.